नमस्कार मंडळींनो, तर आज आपण बघणार आहोत मस्त असं चमचमीत झणझणीत आणि सोबतच तर्रेदार असं मटण अगदी झटपट कशा प्रकारे तयार करायचं. खूप जास्त अशी वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतं आणि खायलासुद्धा खूप छान असं लागतं. अगदी हॉटेलमध्ये किंवा मग रेस्टॉरंटमध्ये ज्या प्रकारे मटण मिळतं त्याच चवीचं आणि तशीच तर्रीचं मटण आज आपण बनवणार आहोत. चला तर मग छानशा अशा रेसिपीकडे वळूयात. तर सगळ्यात आधी मी इथे घेतलेलं आहे हे एक कुकर. तर त्यामध्ये अगदी आपल्याला थोडंसं म्हणजेच अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे, कारण या ठिकाणी आपण पहिले अळणी रस्सा तयार करून घेणार आहोत आणि अळणी रश्श्यामध्ये खूप जास्त जर तेल टाकलं तर ते पिण्यासाठी बरोबर वाटत नाही. त्यामुळे अगदी थोडंसं म्हणजेच कांदा वगैरे परतायला जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढंच आपण त्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत अर्धा चमचा जिरं, कारण जिऱ्याने खूप छान अशी टेस्ट येते अळणी रश्श्याला आणि ते प्यायलासुद्धा खूप छान लागतं. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत अगदी छोटासा कांदा. तर कांदा पण त्यामध्ये टाकायचा, कारण जेव्हा आपण पितो किंवा मग भाजीमध्ये सुद्धा जेव्हा आपण टाकतो तर त्याची खूप छान अशी टेस्ट येते. त्यामुळे या ठिकाणी अगदी छोटासा कांदा मी टाकून घेतलेला आणि त्याला खूप जास्त अशी आपल्याला लालसर वगैरे करायची गरज नाही, अगदी 1 ते 2 मिनिट फक्त आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर इथे मी पावशेर मटण घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर हे 250 ग्रॅम आहे. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर आपण आता यामध्ये टाकून घेऊयात. तर लगेचच आपल्याला यामध्ये पाणी न टाकता थोडंसं हलकंसं हलवून घ्यायचं, खूप जास्त नाही, अगदी कांदा वगैरे त्यामध्ये मिक्स होईल तेवढं. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत पाव चमचा हळद. तर मटण जे आहे तर ते खूप जास्त नाही, अगदी पावशेरच आहे, त्यामुळे मी या ठिकाणी पाव चमचाच हळद टाकली आहे. आणि सोबतच त्यामध्ये टाकून घेणार आहे अर्धा चमचा मीठ. तर मीठ जे आहे तर ते योग्य प्रमाणात टाका, म्हणजे जो आपण अळणी रस्सा वगैरे जर पिणार असाल तर त्याची खूप छान अशी टेस्ट लागते. हळद आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की त्याला थोडंसं असं वरच्यावरती कुकरचंच झाकण आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. जसं आपण चिकनला वगैरे शिजवताना करतो, म्हणजे चिकनला पाणी वगैरे सुटण्यासाठी, तशाच प्रकारे मटणासाठी सुद्धा करायचं आहे. तरी ते 2 मिनिट झालेले आणि झाकण मी काढून घेतलं आणि त्यामध्ये टाकणार आहे जवळपास 1 ते 1.5 ग्लास पाणी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी जे आहे तर ते कमी किंवा जास्त करू शकता. पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊ. या ठिकाणी जर तुमचं कुकर छोटं असेल तर तुम्ही 4 ते 5 शिट्ट्या करून घ्या आणि जर मोठं असेल तर फक्त 3 शिट्ट्यांमध्ये मटण जे आहे तर ते व्यवस्थित शिजतं. तर इथे माझं कुकर जे आहे तर ते मोठं होतं, त्यामुळे मी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला जे मटण आहे तर ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि कुकरची जी वाफ आहे तर ती ॲटोमॅटिक थंड झाली तेव्हाच मी तिला उघडलं आहे. तर आता चेक करून बघूयात की आपलं मटण जे आहे तर ते व्यवस्थित शिजलं आहे की नाही. तर मटण अगदी 3 शिट्ट्यांमध्ये परफेक्ट असं शिजलेलं आहे. तर आता आपण मटणासाठी वाटण बनवून घेणार आहोत. तर इथे मी 1 ते 1.5 इंच आलं घेतलेलं आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि हे जे खोबरं आहे तर त्याला मी थोडंसं गॅसवरती भाजून घेतलेलं आहे, जेणेकरून मटणाला जो आहे तर तो थोडासा स्मोकी फ्लेवर येतो. तर आता हे मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊयात. यामध्ये नंतर थोडंसं पाणी टाकून मी छान असं हे वाटण आहे तर ते बारीक वाटून घेतलं. इथे मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये टाकून घेणार आहे 3 ते 4 चमचे तेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचं जे प्रमाण आहे तर ते कमी किंवा जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक तेजपान असं मधून तोडून मी त्यामध्ये टाकून घेतलं आणि सोबतच त्यामध्ये टाकून घेणार आहे 2 मीडियम साईजचे कांदे मी असे बारीक कट करून घेतलेले आहेत, तर ते सुद्धा टाकून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी कांद्याच्या ऐवजी कांद्याची पेस्ट बारीक करून घेतली मिक्सरमधून तरीसुद्धा चालेल. कांदे टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर कांद्याला छान असा गुलाबी कलर आला आणि सोबतच त्यामध्ये टाकून घेणार आहे एक मीडियम साईजचा टोमॅटो मी असा बारीक कट करून घेतलेला आहे. जर तुम्हाला टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही तो स्किपसुद्धा करू शकता किंवा जर आवडत असेल तर टोमॅटोचं जे प्रमाण आहे तर ते सुद्धा तुम्ही वाढवू शकता. टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटोसुद्धा आपल्याला असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो जो आहे तर तो थोडासा असा मऊसूत होईपर्यंत आपल्याला एक फ्राय करून घ्यायचा आहे. तर एक 3 ते 4 मिनिटांनंतर टोमॅटो थोडासा मऊसूत होतो, त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत पावडर मसाले. तर इथे अगदी पाव चमचा मी हळद टाकून घेतली आणि सोबतच त्यामध्ये टाकून घेणार आहे 1.5 चमचा धना पावडर. तर हळद आपण अळणी रशामध्ये सुद्धा टाकून घेतली होती, त्यामुळे अगदी थोडीशी हळद जी आहे तर ती आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर मी या ठिकाणी टाकून घेतलेला आहे 2 चमचे मालवणी मसाला. तर या ठिकाणी तुमच्याकडे जो घरगुती मसाला असेल किंवा कांदा लसूण मसाला असेल तर तो तुम्ही टाकू शकता. सोबतच इथे टाकून घेणार आहे सुहानाचा मटण मसाला. जर तुमच्याकडे कुठल्याही ब्रँडचा असेल तर तुम्ही या ठिकाणी मटण मसाला टाकू शकता. तर इथे मी 1 चमचा मटण मसाला ॲड केला.
हे सगळे पावडर मसाले टाकल्यानंतर आपल्याला 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहे, जेणेकरून जेव्हा आपल्याला तरी जी आहे तर ती छान अशी येईल. पावडर मसाले टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे. तर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं, तर ते वाटण आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परत असं फ्राय करून घ्यायचं आहे. जर ह्या स्टेजला तुम्ही वाटणाला तेल सुटेपर्यंत जर व्यवस्थित परतलं नाही तर मटणाचा जो रस्सा आहे तर त्याला तरी अशी येणार नाही. त्यामुळे या ठिकाणी जे आहे तर ते व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला जे वाटण आहे तर ते परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सुटायला लागलं की लगेचच परतत राहायचं, कारण की जर तुम्ही नाही परतलं तर एखाद्या वेळेस तुमचं जर जाडबुडाची कढई किंवा पातेलं नसेल तर ते खाली लागण्याची शक्यता असते. त्यामुळे असं व्यवस्थित हलवत राहिलं की जो मसाला आहे तर त्यालासुद्धा खूप छान असं तेल सुटायला लागतं. आणि तरीसुद्धा जर तुम्हाला वाटत असेल की थोडासा जो वाटण आहे तर ते खाली लागतंय, तर मिक्सरच्या जारमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि तेच पाणी मी यामध्ये टाकून थोडंसं परत आपल्याला 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही असं थोडं थोडं पाणी टाकून जर कुठल्याही प्रकारची भाजी किंवा मग मसालेदार भाजी असेल तर ती जर बनवली तर व्यवस्थित असं भाजीला जी आहे तर ती छान अशी तर्री येते. तर तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर जे वाटण आहे तर त्याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. तुम्हाला दिसतच असेल की किती मस्त असं तेल सुटलेलं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित परताल जे वाटण आहे ते, तर त्या भाजीला खूप छान अशी तर्री येईल. तर वाटणाला तेल सुटायला जवळपास मला 3 ते 4 मिनिट लागले. तर शक्यतो या ठिकाणी जे आहे तर तुम्ही अळणी रशाचा वापर केला तर जो मटणचा रस्सा असतो तर त्याची टेस्टसुद्धा खूप छान अशी लागते. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही या ठिकाणी अळणी रशाचाच वापर करा. आणि जे अळणी रस्सा जर तुम्हाला थोडासा कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी करून यामध्ये टाकू शकता. तर या ठिकाणी थोडं जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही अशा प्रकारचा जो रस्सा आहे तर तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. जर खूप जास्त तुम्ही या ठिकाणी पातळ जर केलं तर भाजीची जी टेस्ट आहे तर ती पूर्ण बिघडून जाते. त्यामुळे तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला जसं पाहिजे तशा कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. त्यानंतर अगदी पाव चमचा थोडंसंच, कारण आपण अळणी रश्श्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं त्यामुळे अगदी थोडंसं या ठिकाणी मीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर आपलं जे मटण होतं तर ते व्यवस्थित शिजलेलं होतं, त्यामुळे अगदी त्याला खूप जास्त असं उकळायची गरज नाही, पण जवळपास 3 ते 4 मिनिट मी त्यानंतरसुद्धा जो रस्सा आहे तर तो छान असा उकळून घेतला. खूप जास्त असं गरम असल्यामुळे त्याला उकळायला वेळ लागत नाही, अगदी 1 ते 2 मिनिटातच जे आहे तर रस्सा असा उकळायला लागतो. आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी तरी जी आहे तर ती आपल्या मटणाला आलेली आहे.
जर या ठिकाणी तुमच्याकडे जो मसाला असेल तर तुम्ही घरगुती मसाला जर वापरत असाल तर तो जर त्यामध्ये गरम मसाल्याचा वापर केलेला नसेल तर तुम्ही जे आहे तर त्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकू शकता. मी या ठिकाणी जो मसाला वापरलेला आहे तिखट, लाल तिखट, तर त्यामध्ये सगळ्या प्रकारचे जे गरम मसाले आहेत तर ते आहेत, त्यामुळे मी या ठिकाणी कुठल्याही गरम मसाल्याचा वापर केलेला नाही. इथे तुम्ही बघू शकता मटणचा जो रस्सा आहे तर तो अगदी हॉटेलमध्ये जशा प्रकारची तर्री येते त्याच प्रकारची तर्री आलेली आहे. तर आता त्यावरती आपण थोडीशी मस्त अशी कोथिंबीर टाकूयात आणि छान असं सर्व करूयात. चला तर मग तुम्हाला ही छानशी अगदी झटपट तयार होणारी मटणाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.